तर मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं, मनोज जरांगे पाटील हे आपल्या मागणीवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं अशा मागणीसह आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत. आंतरवाली सराटी इथं मराठा आरक्षणाकरता मनोज जरांगे पाटील यांचा 1.5 वर्षापासून लढा सुरू आहे. जरांगे यांच्या सातव्या बेमुदत उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी जरांगे यांनी आपण मराठा आरक्षणाच्या सर्व मागण्यांवर ठाम असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत. मराठा आरक्षणाच्या मागणीवरती मनोज जरांगे पाटील यांनी सातव्यांदा आपल्या उपोषणाला सुरुवात केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं, त्याचबरोबर आज सरकारने काढलेला सगळे सोयऱ्याचा आदेश असेल, त्याचबरोबर मराठा आंदोलकावरती झालेले गुन्हे असेल, हे संपूर्ण गुन्हे जे आहेत ते देखील माघारी घेण्यात यावे. त्याचबरोबर Satara gazette, Bombay gazette, Hyderabad gazette जे आहे हे देखील लागू करावे. यासाठी मनोज जरांगे पाटील हे आता सातव्यांदा आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आज त्यांच्या उपोषणाचा जो आहे तो तिसरा दिवस आहे आणि त्यांच्यासोबत जर पाहिलं गेलं तर आंतरवाली सराटीमध्ये शेकडो मराठे जे आहे ते आमरण उपोषणाला बसलेले. सामूहिक उपोषणाची घोषणा जी आहे ती जरांगे पाटलांनी केली होती आणि 25 जानेवारीपासून जरांगे पाटील यांचं उपोषण जे आहे ते आंतरवालीमध्ये सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र तिसऱ्या दिवशी जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील यांची तब्येत जी आहे ती देखील खालावत जाताना पाहायला मिळत आहे आणि सध्या जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील हे सध्या आराम करताना पाहायला मिळत आहे, कारण सध्या त्यांना व्यवस्थित बोलता येत नाही. त्याचबरोबर त्यांना हातपाय आणि बोलण्यालाही त्रास होत असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांच्या नरड्यातही त्रास होत असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आहे. त्यामुळे आता सध्या मनोज जरांगे पाटील हे सध्या आता जे आहे ते आता उपोषण करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता आज तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी देखील प्रशासनाकडून कुठलेही जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची चर्चा झाली नाही. मात्र यापूर्वी जर पाहिलं गेलं तर काल संदीप क्षीरसागर आणि विजयसिंह पंडित या दोन्ही आमदारांनी जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. या भेटीदरम्यान आम्ही सरकारसमोर तुमच्या संपूर्ण मागण्या मांडू असं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्या आशीर्वादामुळे आम्ही निवडून आलो असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलं आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी असं देखील त्या आमदाराकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता सरकारमधील कोणी आमदार आज मनोज जरांगे पाटील यांशी संवाद साधणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकित,
नक्कीच, त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला आता कितपत यश येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे तिसऱ्यांदा उपोषणाला बसलेत. मराठा आरक्षण कुणबीमधून द्यावं अशी मागणी सातत्यानं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात येते. त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात येते. तर अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील सातव्यांदा उपोषणाला बसलेत आणि त्यांच्याकडून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं अशी मागणी करण्यात येते. तर डॉक्टरांकडून मनोज जरांगे पाटील यांची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी त्यांची तब्येत खराब झाल्याची माहिती देखील आता सध्या समोर येते.